झुमके ठुमके लटके झटके तिरछी मिरची लाई हूँ, मैं kolhapur से आई हूँ. आहा मंडळी, कोल्हापूरचं नाव निघालं की कसं लवंगी मिरची सारखं तिखट जाळ आणि रांगडी माणसं डोळ्यापुढं उभी राहतात. आ निस्ता चक्की जाळ आणि काटा किर आहे का नाही? अहो एखादा इबलीस टाळक्याचा माणूस दिसला का रांगडा छातीचा पक्का कोल्हापुरी रणमर्द त्याला ऐ खुळायस काय असा टोमणा मारल्याशिवाय पुढे जात नाही बघा. अहो मग विषय का, कोल्हापूर हायच तसं खटक्यावर बोटन जाग्यावर पलटी. उगाच नाही कोल्हापुरी आणि जगात भारी अशी मन रूढ झाली महाराष्ट्रात. अहो कोल्हापूरला पश्चिम महाराष्ट्राची आन बान आणि शान म्हणलं जातंय. मुंबई पुणे सोडलं तर पश्चिम महाराष्ट्राची जवळपास अर्धी अधिक अर्थव्यवस्था एकटा कोल्हापूरच्या जीवावर तरली आहे बघा. आता तुम्ही म्हणाल मी काय बी बोलते, पण मंडळी तुम्हाला जर माझ्या बोलण्यावर विश्वास नसेल तर मग हा व्हिडिओ पूर्ण बघाच, कारण आजच्या या व्हिडिओत आपण कोल्हापूर आणि कोल्हापूरकरांविषयी काही खास गोष्टी जाणून घेणार आहे. कसं? एकदम ओके मध्ये. चला तर मग सुरू करू. नमस्कार, मी स्नेहा आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला विषयच भारी. मंडळी कोल्हापूरबद्दल दुसरं काय जाणून घेण्याआधी आपण कोल्हापूरच्या नावाचा इतिहास समजून घेऊ. तर बघा मंडळी, आम्ही जेव्हा आमच्या वळखीच्या काही खास कोल्हापुरी मित्रमैत्रिणींसंग गप्पा मारल्या तेव्हा आम्हाला कळलं का बऱ्याच बऱ्याच वर्षापूर्वी कोल्हापुरात कोल्हासूर नावाचा एक राक्षस राहत होता. तो गोरगरीब जनतेवर आणि देवदेवतांवर देखील अन्याय करायचा. एक दिवस मग त्याच्या अन्यायाला कंटाळून समद्या देवदेवतांनी महालक्ष्मी देवीचा धावा सुरू केला. महालक्ष्मी आपल्या भक्तांना पावली आणि तिनं कोल्हासुराचा वध करायची तयारी दावली. नंतर ठरल्याप्रमाणे कोल्हापूरमध्येच कोल्हासूर आणि महालक्ष्मी देवीच्यात युद्ध सुरू झालं. ते युद्ध तब्बल नऊ दिवस चाललं. मग नवव्या दिवशी शरण आलेल्या कोल्हासुराला देवी महालक्ष्मी मारणार तेवढ्यात कोल्हासूर तिला म्हणला, देवी मला मारण्याआधी माझी एक शेवटची इच्छा पूर्ण कर. माझ्या नावावरून पडलेल्या या शहराचं कोल्हापूर हे नाव असंच पुढं कायम राहू दे. मग काय, शरण आलेल्या कोल्हासुराला देवीनं वरदान दिलं आणि नंतर पुढं देवी कोल्हापुरातच अंतर्धान पावली. आणि मग तेव्हापासनं जे कोल्हापुराचं नाव पडलं ते आज तागायत शाबूत आहे. मंडळी, ह्यो झाला शहराच्या नावाचा इतिहास. आता आपण जरा कोल्हापूरबद्दलच्या काही इंटरेस्टिंग गोष्टींची माहिती घेऊ. तर पहिला सांगायचा मुद्दा म्हणजे कोल्हापूरचे राज्यकर्ते. आजवर कोल्हापुरावर तब्बल सहा घराण्यांनी राज्य केले असं काही इतिहास तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यापैकी इसवी सन दोनशे पंचवीस ते पाचशे पन्नास या काळात मौर्य, इसवी सन पाचशे पन्नास ते सातशे त्रेपन्न या काळात चालुक्य, साधारण बाराव्या शतकात शिलाहार राजे, बाराशे दहा ते तेराशे सालापर्यंत देवगिरी संस्थानचे राजे, पुढं तेराशे सहा ते सोळाशे पन्नास पर्यंत मुघल सरदार आणि मग सोळाशे एकोणसाठ मध्ये छत्रपती शिवाजी महाराज या राज्यकर्त्यांनी कोल्हापूरवर राज्य केले.
छत्रपती शिवाजी महाराजांनंतर सतराशे सात मध्ये महाराणी ताराबाई यांनी कोल्हापूर संस्थानची सूत्र आपल्या हातात घेतली. तर पुढं अठराशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे बावीस पर्यंत शाहू महाराजांनी कोल्हापूरला समृद्ध करण्यात सिंहाचा वाटा उचललाय अशी माहिती कोल्हापूरकर सांगतात. पुढं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी कोल्हापूर संस्थान स्वतंत्र भारतात विलीन झाल्यामुळं सध्याच्या घडीला शाहू महाराजांचे वंशज छत्रपती sambhajiraje kolhapur शहराला विकासाच्या मार्गावर घेऊन चाललेत. मंडळी, तसा विचार केला तर आत्ताच्या घडीला आपल्या सर्वांना जे कोल्हापूरचं रुपडं दिसतंय ते घडवण्यात छत्रपती शाहू महाराजांनी खूप कष्ट घेतलेले. त्यांनीच कोल्हापुरात जातीभेद, अस्पृश्यता, कर्मकांड अशा गोष्टींना आळा बसवला होता आणि प्रत्येकासाठी आधुनिक शिक्षणाची दारं खुली केली होती. पुरुषांबरोबर महिलांनी सुद्धा शिक्षण घेतलं पाहिजे असाही त्यांचा अट्टहास होता. त्यासाठी त्यांनी कोल्हापूरच्या प्रत्येक गावात एक शाळा काढण्याची मोहीम हाती घेतली होती. त्या शाळेत गरीब घरातल्या मुलांसाठी मोफत शिक्षण ठेवलं होतं. असं म्हणतात का आपल्या देशाची राज्यघटना लिहिणाऱ्या बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या उच्च शिक्षणासाठी शाहू महाराजांनीच आर्थिक मदत केली होती. शाहू महाराजांनी त्यांच्या कार्यकाळात मागासवर्गीय समाजासाठी आरक्षण सुद्धा लागू केलं होतं. shahu maharaj एवढ्या दूरदृष्टीचे राजे होते की त्यांनी कोल्हापूरच्या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून लोकांच्या शेतीसाठी भोगावती नदीवर राधानगरी धरण सुद्धा बांधलं होतं. त्या धरणामुळेच आज आपल्याला सबंध कोल्हापूर हिरवंगार झालेलं दिसतंय. आजच्या घडीला कोल्हापूर हा महाराष्ट्रातला सर्वात जास्त ऊस उत्पादन करणारा जिल्हा आहे. नुसता ऊसच नाही तर शेतीपूरक असणाऱ्या दुग्ध व्यवसायात देखील कोल्हापूर टॉपला आहे. आज मुंबई पुण्यापासनं अखंड महाराष्ट्राला कोल्हापुरातनं दुधाचा पुरवठा होतोय आणि त्याच्यासाठी गोकुळ, वारणा, शाहू, मयूर, स्वाभिमानी अशा दूध संस्था रात्रंदिवस लोकांच्या सेवेत काम करतात. हा मग साधं काम नाही कोल्हापूरकरांचं. आणखी ऐका, कोल्हापुरातल्या कुस्तीला सुवर्ण दिवस आणण्यासाठी शाहू महाराजांनी अठराशे पंच्याण्णव साली मोतीबाग तालमीची स्थापना केली होती. आज कित्येक महाराष्ट्र केसरी पैलवान त्या तालमीनं महाराष्ट्राला दिलेले आहेत. पुढं तब्बल साठ हजार पब्लिक मावल एवढ्या मोठ्या क्षमतेचं खासबाग मैदान देखील महाराजांनी कोल्हापुरात उभं केलेलं आहे. या सगळ्यामुळं कोल्हापूरला कुस्ती पंढरी म्हणून महाराष्ट्रभर नावलौकिक मिळालंय. बरं, हे झालं शाहू महाराजांचं काम. त्यांच्याबद्दल आपण जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. पण आपण कोल्हापुरातल्या अजून काही कर्तृत्ववान माणसांची लिस्ट काढली तर तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे आता अगदीच सांगायचं झालं तर पावनखिंडीत छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप घेऊन पालखीत बसणारे शिवा काशीद, स्वातंत्र्य संग्रामात मोलाची कामगिरी पार पाडणारे रत्नाप्पा कुंभार, इतिहास लेखनात भरीव कामगिरी करणारे रणजित देसाई, शिवाजी सावंत, भौतिक विज्ञानात लाख मोलाची भर घालून भारतीय विज्ञानशास्त्र समृद्ध करणारे जयंत नारळीकर, भारताचे पहिले हिंदकेसरी पैलवान श्रीपती खंचनाळे, ध्यानचंद पुरस्काराचे मानकरी पैलवान दादू मामा चौगुले, कोल्हापूरच्या राजकारणाला आणि व्यवसायाला चालना देणारे डी वाय पाटील, महाराष्ट्र फिल्म कंपनीची सुरुवात करून भारतीय सिनेमाला एका वेगळ्या उंचीवर नेणारे बाबूराव पेंटर, चित्रपटसृष्टीत आपल्या कर्तृत्वाचा झेंडा रोवणारे सूर्यकांत आणि चंद्रकांत मांढरे, व्ही शांताराम, आशुतोष गोवारीकर, सुधीर फडके, जगदीश खेबुडकर, भालजी पेंढारकर, कुलदीप पवार, सुरेश वाडकर ही माणसं देखील कोल्हापूरचीच बरं का. आणि आज सुद्धा अशी असंख्य कोल्हापुरी माणसं जगात कोल्हापूरचा डंक वाजवण्यासाठी सज्ज आहेत. त्यापैकी सतेज पाटील, हसन मुश्रीफ, चंद्रकांत पाटील, धनंजय महाडिक, धैर्यशील माने, संजय मंडलिक यांसारख्या नव्या दमाच्या चेहऱ्यांचा समावेश आहे. बरं एवढंच नाही बरं का, कोल्हापूरच्या बाराच्या बारा तालुक्यात एक तरी गोष्ट बघण्यासारखी असल्यामुळं फिरायला सुद्धा kolhapur एक नंबर ठिकाण आहे. कारण तिथं पन्हाळा, विशाळगड, रांगणा, गगनबावडा, पावनगड, भुदरगड यांसारखे ऐतिहासिक गडकिल्ले, पाच नद्यांचा संगम झालेली पंचगंगा, कोल्हापूरची चौपाटी म्हणजे मरीन ड्राईव्ह अशी ओळख असलेला रंकाळा तलाव, कोल्हापूरची शेती समृद्ध केलेलं राधानगरी धरण, त्याच्याच बाजूला तीनशे एक्कावन्न चौरस किलोमीटरमध्ये पसरलेलं आवाढव्य राधानगरी अभयारण्य, शालिनी राजेंच्या नावावरून उभा केलेला शालिनी पॅलेस, काळ्या कातीव दगडांनी बांधलेलं छत्रपती शहाजी म्युझियम देखील आहे. त्या म्युझियममध्ये shahu maharaj आंची जुनी छायाचित्र, युद्धातील जुनी शस्त्र, शिकार केलेलं प्राणी, चंदन आणि हस्तिदंताच्या कलाकृती अशा बऱ्याच एकसो एक वस्तू आहेत. बरं आणखी सांगायचं म्हणजे लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं महालक्ष्मी मंदिर, दख्खनचा राजा, ज्योतिबा देवाचं मंदिर, नरसोबाची वाडी, खिद्रापूर मंदिर ही अशी धार्मिक तीर्थस्थळं देखील आहेत. आता कोल्हापूरच्या खाद्यसंस्कृतीबद्दल तुम्हाला वेगळं काय सांगायला नको. kolhapuri misal, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, kolhapuri chicken अशा एक सो एक खतूड पदार्थांमुळं एकदा का माणूस कोल्हापुरात घुसला का पुन्हा आठवडाभर तर तो कोल्हापुरातनं बाहेर पडायचं नाव घेत नाही बघा. कसं एकदम ओके मध्ये. आता सगळ्याच गोष्टीचं सार सांगायचं म्हणलं तर पार मातीतल्या कुस्तीपासनं ते आंतरराष्ट्रीय दर्जाच्या फुटबॉलपर्यंत इथं समद खेळ टॉपनं खेळले जातात. कोल्हापुरात औद्योगिक क्रांती झाली असल्यामुळं आजच्या घडीला चारशेच्या वर लोखंडाचे सुट्टे पार्ट बनवणाऱ्या कंपन्या कोल्हापुरात आहेत. त्याच्यामुळे फक्त शेतीच नाही तर उद्योगधंदे बी कोल्हापुरात आर्थिक जडणघडणीत मोठा हातभार लावतात. कोल्हापूरला आज बी चित्रपटसृष्टीचं आणि कलागुणांचं माहेरघर म्हणलं जातं. कोल्हापुरी चपलीला जगभरात भरमसाठ मागणी आहे, कारण ती चप्पल कारागीर मशनीनं नाही तर हातानं तयार करतात. मंडळी, कोल्हापूरची आणखी एक खास गोष्ट सांगायची म्हणजे इथं कंच्या बी माणसाला पिरमानं रांडच्या म्हणून हाक मारली जाते. आता ती का मारली जाते याचं कारण एखाद्या पक्क्या कोल्हापुरी माणसानंच आम्हाला कमेंटद्वारे जरूर सांगावं. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला कोल्हापूरच्या अनय भावांनो जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि सोबतच आमचे Vishaych Bhari या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल किंवा शेअर चॅटवर तर तिथं बी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. कसं एकदम ओके मध्ये.